सेवा करत इतके वर्ष करत आले, त्यांच्याकडं असण्यासारखं फक्त होतं तर फक्त, पण ते आरक्षण सुद्धा इथल्या प्रस्थापित लोकांनी सर्व पक्षीय एकत्र येऊन महाराष्ट्रामध्ये सगळा ओबीसी समाज नाराज असताना, त्यांच्यामध्ये असंतोष असताना, खरं तर महामोर्चा 16 ऑक्टोबर रोजी आम्ही जाहीर केला होता, पण नांदेड जिल्ह्याची पूर्ण
काय तयारी आहे? कसं?
स्वातंत्र्याच्या 75 वर्षातला हा ओबीसीचा पहिला महामोर्चा नांदेड येथे होत आहे आणि नांदेडमधला 60% ओबीसी बांधव प्रचंड उत्सुक आहे या महामोर्चाला आणि सगळ्या बेड्या तोडून, प्रस्थापितांचा दबाव झुकारून, अफवांना बाजूला सारून पूर्ण सर्वसामान्य नांदेड जिल्ह्यातल्या शेकडो ओबीसी पोटजाती, मायक्रो ओबीसी, बलुतेदार, आलुतेदार सर्व बांधव प्रचंड लाखोच्या संख्येने 29 ऑक्टोबरला बुधवारी नांदेड येथे धडकणार आहे आणि निश्चित लाखोच्या संख्येनं हा मोर्चा होईल अशी आम्हाला खात्री आहे.
आपण प्रशासनाला इशारा दिला की प्रशासन
प्रशासनाला आमची विनंती आहे की ओबीसी गोरगरीब समाज, आपलं कष्ट करणारा समाज पहिल्यांदा रस्त्यावर उतरतोय. आपण इथल्या मोठ्या मोठ्या दंदांडग्या प्रस्थापित सगळ्या समाजांना, राजकीय नेत्यांना कलेक्टर ऑफिस समोर भाषण करायला संधी देता, पण गोरगरीब ओबीसीला दाबण्याचं काम आपण करू नये. का आपण कायद्याचं राज्य आहे, सगळं बाकीच्यांना एक न्याय आणि ओबीसीना एक न्याय असं प्रशासनानं न करता ओबीसीला सुद्धा सन्मानानं त्या ठिकाणी मोर्चा काढण्याची परवानगी द्यावी, तिथं आमचे विचार मांडण्याची परवानगी द्यावी. कलेक्टर ऑफिस समोर आम्ही विचार मांडायचे नाही तर काय आम्ही काय तिकडं हायब्रिडच्या शेतामध्ये जाऊन विचार मांडायचे का? आमचं म्हणणं आहे की आम्हाला कलेक्टर ऑफिस समोरच बोलू द्या. कलेक्टर साहेबाच्या कानामध्ये आमचा आवाज गेला पाहिजे, तर आमचा आवाज शासनाला जाईल. त्यामुळं ही चुकीची भावना प्रशासनाची आहे. त्यांनी सन्मानानं आम्हाला परवानगी द्यावी.
एकंदरीत या
प्रशासनाचा आकडा आहे की किमान 3 लाखाच्या वर प्रशासनाचा आकडा आहे, पण आम्हाला वाटतं की 5 लाखापर्यंत ओबीसी बांधव यात सामील व्हावं.
काही
त्यांना आपण ओबीसी नेता कसं म्हणावं? जे स्वतःच्या समाजाच्या मोर्चाला विरोध करतात हे ओबीसीचे होऊ शकत नाहीत. ते प्रस्थापिताचे एजंट किंवा प्रस्थापितांचे दलाल म्हणून त्यांना आपल्याला म्हणता येईल. म्हणून अशा लोकांपासून ओबीसीनी सावध राहावं. प्रस्थापितांच्या एजंट लोकांना अफवाला दूर सोडून ओबीसीनी यावं असं आपल्या माध्यमातून मी आवाहन करतो. ओबीसी हा सतत वंचित असलेला समाज, ज्याला कुठलीच सत्ता नाही, कुठलंच पॉवर नाही, पण 50-60% असूनही सतत इथल्या प्रस्थापितांना मतदान करत आलेला हा समाज, 100पेक्षा जास्त जाती या नांदेड जिल्ह्यामध्ये ओबीसीच्या आहेत आणि त्या सर्व जाती इमानीद्वारे इथल्या प्रस्थापितांची सेवा करत इतके वर्ष करत आले. त्यांच्याकडं असण्यासारखं फक्त होतं तर फक्त आरक्षणच होतं. आरक्षण सोडून इथल्या ओबीसी भटक्या विमुक्ताकडे काही नव्हतं, पण ते आरक्षण सुद्धा इथल्या प्रस्थापित लोकांनी सर्व पक्षीय एकत्र येऊन त्या ठिकाणी मिळवलेलं आहे. आणि देवेंद्र फडणवीस सरकारने ओबीसीच्या मतावर सरकार आणून ओबीसीला त्या ठिकाणी धोका देऊन त्या ठिकाणी असा 2 सप्टेंबरचा GR काढून ओबीसीचं आरक्षण संपुष्टात आणलेलं आहे. आणि या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये सगळा ओबीसी समाज नाराज असताना, त्यांच्यामध्ये असंतोष असताना जागोजाग आंदोलन होत आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून नांदेडमध्ये मागील 2 सप्टेंबरच्या GRच्या विरोधामध्ये आपण महामोर्चा जाहीर केला. खरं तर महामोर्चा 16 ऑक्टोबर रोजी आम्ही जाहीर केला होता, पण नांदेड जिल्ह्याची पूरपरिस्थिती, त्यानंतर दिवाळीसारखा सणमध्ये आलेला, या सगळ्या परिस्थितीमध्ये पुन्हा आम्ही पोस्टपोन केला आणि आता 29 तारीख म्हणजे परवाला.